सकाळी मी बुलढाणा जिल्ह्यामध्ये होतो दुपारपासून मी वाशिम जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहे आणि आमचे माहितीचे सर्व ज्येष्ठ बरोबर आहेत आमच्या ज्येष्ठ भगिनी माझी खासदार आणि माझ्याबरोबरच आता नवनियोगाची तामदेव भावनापाईही बरोबर आहेत एकंदरीत या परिसरामध्ये फिरत असताना अनेक शेतकऱ्यांच्याकडून मागणी आली की एकतर इंटरनेटची सुविधा नसल्यामुळं ॲपवरती आम्ही आमचं पीक काग किंवा शेतातची काही प्रकारची नागदूक झालेली आहे ते आम्ही अपलोड करू शकलो नाही तर निश्चितपणानं आम्हाने अजून त्याच्यामध्ये मुदतवाढ मिळणं अत्यंत गरजेचं आहे ॲपवरती आम्हाने आमचे नुकसान काय झालेले आहे ते अपलोड करणार राहिलेले आहे तर अशी एक मागणी आली आणि त्या मागण्यानुसार मी आज कृषी आयुक्तांच्या बरोबर बोललो -बर लगेच तिने आज पत्र पाठवलं ते पत्रही मला Uh, मिळालेला आहे की बाबा uh, इंटरनेटची सुविधा नसल्यामुळं आणि ॲप बंद असल्यामुळं अनेक शेतकरी वंचित राहिलेले आहेत निश्चितपणानं याच्यावर राज्याचे कृषी मंत्री आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री निर्णय घेतीलच uh, उद्या या संदर्भामध्ये आम्ही दोघेही पत्रव्यवहार सरकारशी करणार आहोत uh, लोकांची शेतकऱ्यांच्या मधून एक आहे की बाबा एकाच तालुक्यामध्ये जर समजा काही आठ दहा सर्कल असतील तर दोन तीन सर्कल घेतले गेलेले नाहीत ते पंचनामापासून त्यांना वगळलेले आहे असेही सर्कल घेण्यात येऊ सरसकट या ठिकाणी पंचनामे व्हावेत ही एक महत्वाची शेतकऱ्यांची मागणी आहे यावर्षी एकंदरीत शेतकऱ्यांच्या माग सगळी परिस्थिती पाहता काही भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झालेली आहे जमिनी कमलेल्या आहेत माती वळून गेलेल्या आहेत पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन कपाशीचं नुकसान झालेले आहे आणि म्हणून राज्य सरकारनं प्रति हेक्टरी कापूस उत्पादक शेतकऱ्याला आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला पाच हजार रुपये देण्याचा निर्णय घेतलेला आहे दुसऱ्या बाजूला विम्याची मदत मोठ्या प्रमाणामध्ये विदर्भातल्या शेतकऱ्याला या ठिकाणी या दोन पिकासाठी निषेधपणाने सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्यात येईल राज्य सरकार आणि केंद्र सरकार सोयाबीन आणि कपास उत्पादक शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीर आहे आणि म्हणूनच की परदेशामधून येणारं जे खाद्यतेल आहे त्याच्यावरची घडधुटी आता तीस टक्क्यानं वाढवण्यात आलेली आहे कांद्यावरचं निर्यात शुल्क हे वीस टक्क्यापर्यंत खाली आणलेलं आहे आणि निर्यात म्हणजे कांद्यावरचं सुद्धा मोठ्या प्रमाणात म्हणजे शंभर टक्के हटवलेले आहे एकंदरीत राज्य सरकार हे शेतकऱ्याच्या पाठीशी आहे आम्ही त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या व्यथा सरकारच्या साम सामोरे मांडत आहोत निश्चित मला वाटतं की शेतकऱ्याला चांगल्या पद्धतीनं मदत त्यावेळी मिळेल यंदाच्या विधानसभेत आपल्या पक्षाकडून किती उमेदवारी मागणार आहात आणि इतर विधानसभेसाठी आपण केला दावा केला आपण काय आहे की महायुती म्हणून ज्या वेळच्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाणार आहोत एका बाजूला भस्मासुरांची सुरांची महाविकास आघाडी आणि दुसऱ्या बाजूला खऱ्या अर्थानं गावगाड्याला बरोबर घेऊन शेतकरी शेतमजूर वारा बलुतेदार आलुतेदार उद्योजक यांना एकसंगपणानं पुढे घेऊन जाणारी महायुती आहे या महायुतीमध्ये प्रत्येक पक्ष आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळाली पाहिजे या भूमिकेतून त्या ठिकाणी भूमिका घेत असतो निश्चितच हेकरची जागा मिळाली पाहिजे अशा आम्ही पाच जागेची मागणी महायुतीकडे केलेल्या आहे परंतु आमच्या दृष्टीनं जागा कोणाला किती मिळतात हे महत्वाचं नाही आमच्या दृष्टीनं ना सामान्य जनतेच्या विकासासाठी या राज्यामध्ये भाव्यचं सरकार येणं अत्यंत महत्वाचं आहे आणि या दृष्टिकोनातून आम्ही विचार करू शकतो अहमदनगरमध्ये शरद पवारांच्या ताकासमोर मुस्लिम बांधवांनी घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळत आहे यावर तुमची भूमिका काय आहे मी प्रसारमाध्यमातूनच बघितलं की आदरणीय पवारसाहेबांच्या समोर मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम बांधवांनी घोषणा दिल्या की अहमदनगरचं नाव अहमदनगरच करा पण पुण्यशोलक अहिल्यादेवी होळकर यांचं राजटोभारणीमध्ये मोठं योगदान आहे त्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला आणि देशाला एक वैचारिक दिशा विकासात्मक दिशा देण्याचं काम पुण्यशोलक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेलं आहे आणि म्हणून मला वाटतं की अहमदनगरचं नाव हे महायुतीच्या माध्यमातून अहिल्या नगर करण्यात आलेले आहे आणि ते अहिल्या नगरच आहे कारण हा हिंदुस्थान आहे हा हिंदुस्थानच आहे